नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चाट स्पेशल गोड आणि तिखट चटणी. सर्वात आधी आपण गोड चटणी बनवूयात. इथे आपण घेतलेले आहे अर्धी वाटी चिंच आणि अर्धी वाटी खजूर. सर्वात आधी इथे आपण चिंचेला स्वच्छ धुवून घेऊयात. चांगली राहावी म्हणून आपण त्याला मिठामध्ये ठेवली होती. चिंच स्वच्छ धुवून झाली की चिंच आणि खजुराला पाणी घालून भिजत ठेवूयात. चिंच आणि खजुराला आपण पंधरा ते वीस मिनिटे भिजत ठेवले होते. ते चांगले भिजलेले आहेत. आता आपण त्यांना मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. मिश्रण खूपच घट्ट असल्यामुळे थोडंसं पाणी घालून त्याला गिरकी देऊयात. तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपण गाळणीच्या साहाय्याने गाळायचं, कारण काही घाण किंवा चोथा असेल तो सगळा निघून जातो. राहिलेले सर्व मिश्रण आता आपण गाळून घेऊयात. अशा प्रकारे चिंचेचा कोळ बनवून आपला तयार झालेला आहे. चिंच खजूरचा कोळ आपण गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवला आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपण बारीक गॅसवरती त्याला ठेवणार आहोत. त्यामध्ये आता आपण लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडंसं काळं मीठ घालणार आहोत. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. चटणीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार गूळ घालून घेऊयात. चटणीमध्ये खजूर घातल्यामुळे गूळ कमी लागतो, तसेच चटणी चवीलाही चांगली लागते. तुम्ही पाहू शकता चटणीला छानसा कलर आलेला आहे. चटणी आता थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. अशा प्रकारे आपली गोड चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण तिखट चटणी बनवायला घेऊयात. आपण तिखट चटणी पुदिना कोथिंबीरची पण बनवू शकता. इथे आपण कोथिंबीरपासून बनवणार आहोत. यासाठी इथे आपण कोथिंबीर घेतली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन ते तीन लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा लिंबाचा रस काढून घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं काळं मीठ घेतलं आहे. चटणीला घट्टपणा येण्यासाठी इथे आपण घेतले आहे दोन चमचे भाजकी डाळ घेतली आहे, दोन चमचे शेंगदाणे घेतले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून सर्व साहित्य बारीक करून घेऊयात. ही चटणी टिकते पण खूप दिवस आणि चवीलाही चांगली लागते. सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून अजून एकदा गिरकी देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपली तिखट चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चटणीला किती छानसा कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपली ग्रीन चटणी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने गोड आणि तिखट चटणी बनवून तयार झालेली आहे की जी चाटसोबत, समोसा, ढोकळासोबत चवीला चांगली लागते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.